सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील मानसिक क्षमता चाचणी हा जो विषय आहे या विषयाचा अभ्यास विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आज आपण पाहणार आहोत. मानसिक क्षमता चाचणी या विषयातील 10वा जो घटक आहे लपलेली आकृती शोधा, या घटकावरील आज आपण विद्यार्थ्यांनो प्रश्न अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेला आपण सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न विद्यार्थ्यांनो आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यापूर्वीच्या तासिकामध्ये आपले 30व्या प्रश्नापर्यंतचे सर्व प्रश्न झालेले आहेत. आजच्या तासिकेत आपण प्रश्न क्रमांक 31 पासून विद्यार्थ्यांनो प्रश्न घेणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील 31व्या क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर या प्रश्नाची ही जी प्रश्नाकृती आहे ही प्रश्नाकृती दिलेल्या कोणत्या पर्यायात मुलांना आपल्याला दिसत आहे ती आपण ओळखायची आहे. आणि ही प्रश्नाकृती ज्या पर्यायात दिसते त्या पर्यायाचा क्रमांक मुलांना तुम्ही चॅटमध्ये पाठवायचा आहे. त्यासोबतच विद्यार्थ्यांनी त्याचं नाव अगोदर लिहायचं आहे, त्यानंतर उत्तराचा पर्याय समोर पाठवायचा आहे. या ठिकाणी पहा, आजच्या तासिकेतील 31वा प्रश्न आहे हा. या प्रश्नाचं योग्य उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाठवण्यास सुरुवात केलेली आहे. इतर मुलांनी देखील या ठिकाणी उत्तरं पाठवायची आहेत. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी समजून घेऊया. हा जो आकार आहे असा आकार पहा मुलांनो पर्याय नंबर बी मध्ये या ठिकाणी आलेला आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून हा आकार पर्याय नंबर बी मध्ये दिसत असल्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे असणार आहे. या ठिकाणी हा जो 31वा प्रश्न आहे याचं योग्य उत्तर या ठिकाणी श्रावणी, मयूर सोनार, खिल्लारे, सिद्धी, जान्हवी, स्नेहल, शेख, पावसे, त्यानंतर नंदन, खुशी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो ही जी प्रश्न आहेत या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण चांगल्या प्रकारे निरीक्षण करून दिलेला आकार कोणत्या पर्यायात आलाय हा शोधायचा आहे. आणि विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे 2019 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 32 या ठिकाणी आता आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 32 मधील जी प्रश्न आकृती आहे मुलांनो, या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती आहे ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात दिसत आहे हे मुलांना आपल्याला या ठिकाणी ओळखायचंय.
चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करा आणि हा आकार कोणत्या पर्यायात तुम्हाला दिसतोय त्याचं उत्तर विद्यार्थ्यांनो चॅटमध्ये तुम्ही पाठवायचे. विद्यार्थ्यांनो, मानसिक क्षमता चाचणी हा विषय जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेतील अतिशय सोपा भाग आहे आणि सर्वात जास्त गुण या मानसिक क्षमता चाचणी या विषयाला 50 गुण आहेत आणि या 50 गुणांमध्ये जर आपण निरीक्षण चांगलं करत असाल तर 50 पैकी 50 गुण तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर पहा आता विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न आकार आहे दिलेल्या पर्यायातील कोणत्या पर्यायात आपल्याला दिसतोय, तर या ठिकाणी पहा पर्याय नंबर सी मध्ये या ठिकाणी हा आकार मुलांना आपल्याला दिसत आहे. हा जो प्रश्न आकार आहे हा या ठिकाणी सी मध्ये दिसतोय, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे येणार आहे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये मयूर, शेख, पावसे, नंदन, स्नेहल, स्वरांजली, जान्हवी, सार्थक, सिद्धी, साहिल, श्रावणी, खुशी, जीत तसेच शेख, स्पृहा आणि महिरा, त्यासोबत आदित्य यांचे उत्तर मुलांनो या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नांची उत्तरं मुलांना आपल्याला ओळखायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 33. 33व्या प्रश्नासाठी ही जी प्रश्न आकृती आहे ही प्रश्न आकृती विद्यार्थ्यांनो आपल्याला दिलेल्या पर्यायात कुठे आलेली आहे ही ओळखून त्या पर्यायाचा क्रमांक मुलांना ओळखायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जी आकृती तुम्हाला दिसत आहे या आकृतीचं तुम्ही निरीक्षण करा आणि हा आकार कुठे दिसतोय त्याचं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. या प्रश्न आकृतीतील पहा, ही तिरपी रेष, ही छोटी रेष, ही वक्र रेषा या सर्व भागांचं निरीक्षण करत हे आकार कोणत्या पर्यायात दिसत आहे याचं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही शोधायचं आहे. या ठिकाणी पहा, खूप चांगला प्रयत्न या ठिकाणी विद्यार्थी करत आहेत, कारण तुम्ही जेव्हा स्वतःहून या ठिकाणी आकृत्यांचं निरीक्षण कराल, उत्तरं शोधताल, निश्चित तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नांची उत्तरं सापडणार आहेत. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला पहा, या ठिकाणी हा जो आकार आहे हा आकाराची पहा ही रेषा या ठिकाणी दिसते, त्यानंतर ही छोटी रेषा आणि त्यानंतर हा वक्र आकार. पहा, हा सर्व आकार प्रश्न आकृतीत असल्याप्रमाणेच पर्याय नंबर डी मध्ये मुलांना आपल्याला दिसतोय. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे येणार आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर मयूर, श्रावणी, तसेच खुशी, जीत, मयूर पाटील, त्यानंतर नंदन, सार्थक, मयूर सोनार, स्वरांजली, स्नेहल शेख, त्यानंतर शेख नावाचा विद्यार्थी म्हणतोय सर तुम्ही खूप छान शिकवता, धन्यवाद. त्यानंतर आदित्य पावसे, सिद्धी, जान्हवी, यासोबतच साहिल, त्यानंतर नंदन शेख, उस्तुरे, त्यासोबत जाधव, श्रावणी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न होता मुलांनो हा 33वा प्रश्न झाला. आता यानंतर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेतील 34व्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी आजच्या तासिकेतील 34व्या क्रमांकाची ही जी प्रश्नाकृती आहे या प्रश्नाकृतीचं तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण करायचंय आणि ही आकृती कोणत्या पर्यायात तुम्हाला दिसते ही तुम्ही ओळखायचंय आणि तुमचं उत्तर विद्यार्थ्यांनो चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. प्रश्न क्रमांक 34 साठीची जी आकृती विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही ओळखायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे हे आता आपण समजून घेऊया. पहा विद्यार्थ्यांनो, हा जो आकार आहे या आकारातील ही जी उभी रेष आहे पहा, ही उभी रेष मुलांनो पहा या ठिकाणी आलेली दिसते. त्यानंतर ही आडवी रेष, ही आडवी रेष या जागेवर आहे. त्यानंतर ही तिरपी रेष, ही तिरपी रेषा देखील पर्याय नंबर ए मध्ये आलेली अशा पद्धतीने दिसते. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे येत आहे. विद्यार्थ्यांनो या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये मयूर सोनार, मयूर पाटील, स्वरांजली, त्यानंतर सार्थक, साहिल, श्रावणी, नंदन, स्नेहल, जाधव, जान्हवी, खुशी, जीत, सिद्धी, यासोबत प्रणीत, पावसे, शेख या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या आकृतीत खूप सोपे प्रश्न आहेत. या ठिकाणी काय असतं, फक्त प्रश्न आकृती दिलेली असती आणि प्रश्न आकृतीतील आकार कोणत्या ठिकाणी दिसतोय एवढं ओळखायचं काम आपल्याला करायचंय. त्यातून आपण मुलांनो योग्य उत्तरापर्यंत सहज पोहोचू शकतो. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 35व्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत.
पहा, 35व्या क्रमांकाचा हा जो प्रश्न आहे हा प्रश्न या ठिकाणी आता समजून घेऊया. या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती आहे ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात आपल्याला दिसते हे मुलांना आपल्याला शोधायचे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न आकृती आहे ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात तुम्हाला दिसते काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही ओळखायचंय. या ठिकाणी आदित्य म्हणतोय, सर तुम्ही खूप छान शिकवता. धन्यवाद आदित्य. तुम्हाला या ठिकाणी शिकवलेलं आवडत असेल, समजत असेल तर मुलांनो तुम्ही नियमित तासिका करायच्या आणि परीक्षेची तयारी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी 35वा प्रश्न आहे. या प्रश्नातील ही प्रश्न आकृती पहा. आता कोण कोण ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात आलेली दिसते पहा. पर्याय नंबर ए मध्ये पहा, हा जो काटकोनासारखा भाग आहे हा या ठिकाणी आलेला आहे आणि परत हा खाली जाऊन वरती आलेली रेष या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून हा आकार मुलांना आपल्याला पर्याय नंबर ए मध्ये सापडलेला आहे. म्हणून 35व्या प्रश्नासाठी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आदित्य शेख, त्यानंतर पाचरणे, खिल्लारे, खुशी, जीत, सार्थक, मयूर पाटील, मयूर सोनार, सार्थक मुळे, स्नेहल, श्रावणी जाधव, आदिती, सिद्धी, साहिल, स्वरांजली, सावली या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. खूप छान मुलांनो, खूप चांगला प्रयत्न या ठिकाणी तुम्ही करत आहात. याच पद्धतीने आपण चांगले प्रयत्न करायचे आहेत. निश्चित तुम्हाला या ठिकाणी परीक्षेत सर्व प्रश्नांची उत्तरं निश्चित चांगले येणार आहेत. या ठिकाणी पहा, ही पुढची प्रश्नाकृती मुलांना तुम्हाला या ठिकाणी दिसते. तर ही प्रश्नाकृती पहा, दिलेल्या कोणत्या पर्यायात तुम्हाला दिसते ही तुम्ही ओळखायची आहे मुलांना. या ठिकाणी हा जो प्रश्न आकृतीचा आकार आहे हा आकार कोणत्या पर्यायात आपल्याला दिसतोय हे ओळखून आपल्याला या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी काढायचं आहे. या ठिकाणी हा आकार काळजीपूर्वक पहा. थोड्या या ठिकाणच्या आकृत्या, या पर्यायात आलेल्या आकृत्या थोड्या गुंतागुंतीच्या आहेत. 36वा प्रश्न मुलांना आपण पाहत आहोत. 36व्या प्रश्नासाठी योग्य उत्तर काय आहे हे तुम्हाला मुलांना चार्टमध्ये उत्तर पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो आकार आहे त्रिकोणाचा, हा त्रिकोणाचा आकार पहा या ठिकाणी अशा पद्धतीने आलेला तुम्हाला दिसतोय मुलांनो. त्यानंतर ही खाली आलेली रेष आणि ही इकडे बाजूला आलेली रेष. पहा, प्रश्न आकृतीतील आकार या ठिकाणी पर्याय नंबर ए मध्ये तंतोतंत जुळत आहे आणि म्हणून 36व्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे विद्यार्थ्यांनो असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर खुशी, जीत, तसेच मयूर आदिती, मयूर सोनार, श्रावणी, तसेच साहिल, सावली, सार्थक मुळे, पावसे, जान्हवी, नंदन, प्रणीत, स्वरांजली, मयूर पाटील, जाधव, पाचरणे, खिल्लारे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. खूप छान मुलांनो, अशाच पद्धतीने तुम्ही जर परीक्षेची तयारी केली तर निश्चित तुमची तयारी मुलांना खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होणार आहे. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढच्या घटकाकडे आपण जाणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील 37वा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. प्रश्न क्रमांक 37. पहा या ठिकाणी ही जी प्रश्नाकृती मुलांना तुम्हाला दिसत आहे, या प्रश्नाकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण करून या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे ओळखायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो आकार दिसतोय हा आकार कोणत्या पर्यायात आलेला दिसतोय हे तुम्ही मुलांना ओळखायचंय आणि या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही चॅटच्या माध्यमातून पाठवायचंय. 37व्या क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी पहा, 37व्या प्रश्नात हा जो आकार आहे तर या पद्धतीने ही तिरपी रेष, ही उभी रेष, ह्या कोपऱ्यातील रेष आणि परत इकडे मागे येणारी रेष, तर अशा पद्धतीने हा आकार मुलांना पर्याय नंबर सी मध्ये आपल्याला हा आकार दिसतोय. म्हणून 37व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आदित्य, आदिती, खुशी, जीत, श्रावणी, प्रणीत, मयूर सोनार, प्रणाली, जान्हवी खिल्लारे, मयूर पाटील, साहिल, स्वरांजली, जीत, खुशी, स्नेहल, सावली, पाचरणे, ईश्वरी या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. प्रणीत सार्थक मुळे यांचे उत्तर मुलांनो या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 38व्या क्रमांकाचा प्रश्न मुलांनो या ठिकाणी आपण पाहत आहोत. 38व्या प्रश्नामध्ये हा व्ही आकार असणारा आकार पुढीलपैकी कोणत्या पर्यायात आलेला आहे तो मुलांना पाहायचा आहे. या ठिकाणी हा जो व्हीचा आकार आहे हा तेवढाच पाहिजे, त्यापेक्षा लहानही नको मोठाही नको. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे 2021 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. म्हणजे असेच सोपे सोपे प्रश्न विद्यार्थ्यांनो तुम्हाला देखील परीक्षेला येणार आहेत. फक्त तुम्हाला काळजीपूर्वक निरीक्षण करून योग्य उत्तर शोधता आलं पाहिजे.
पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो आकार आहे या ठिकाणी व्हीचा आकार पहा मुलांनो पर्याय नंबर ए मध्ये इथे दिसतोय आणि म्हणून 38व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर मयूर, श्रावणी, आदिती, मयूर पाटील, स्नेहल, साहिल, त्यासोबत स्पृहा, खिल्लारे, ईश्वरी, प्रणाली, प्रणीत, पावसे, सावली, स्वरांजली, पाचरणे, जान्हवी, सिद्धी, सार्थक जाधव या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 39व्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 39व्या प्रश्नामध्ये ही जी प्रश्न आकृती आलेली आहे विद्यार्थ्यांनो, ही प्रश्न आकृती पुढीलपैकी कोणत्या पर्यायात आलेली आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी पहा, हा जो आकार आहे हा आकार कोणत्या ठिकाणी आलाय. पर्याय नंबर ए मध्ये जर पाहिलं, हा जो खाली चौकोनात टिपका आहे हा आकार या ठिकाणी आलेला आहे, परंतु या ठिकाणी वरच्या बाजूला हा जो वक्ररेषेचा भाग पाहिजे होता तो या ठिकाणी आलेला नाही, म्हणून पर्याय नंबर ए बाद होतोय. पर्याय नंबर बी मध्ये हा चौकोनातील टिपका आणि हा वक्र भाग दोन्ही रेषेच्या डाव्याच बाजूला आलेले आहेत, म्हणून हा पर्याय या ठिकाणी चुकीचा होत आहे. एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला पर्याय पाहिजे होता. त्यानंतर पुढचा जो पर्याय आहे सी पर्याय, सी पर्यायामध्ये या ठिकाणी हा जो चौकोन आहे मुलांनो, हा चौकोन या इकडच्या बाजूला पाहिजे होता, तो सेंटरला मधोमध दिला असल्यामुळे हा पर्याय देखील चुकीचा होत आहे. आणि पर्याय नंबर डी मध्ये हा जो आकार आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी फक्त याला फिरून घेतलेला आहे, 180 अंशात फिरवल्यामुळं तो वरती गेलेला आहे, वरचा भाग खाली आलेला आहे, म्हणून हा 39व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी मध्ये आलेलं मुलांना आपल्याला दिसत आहे. म्हणून 39व्या प्रश्नाचं डी हे उत्तर योग्य पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये श्रावणी, जान्हवी, प्रणाली, आदिती, स्नेहल, मयूर, खिल्लारे, सावली, स्वरांजली, खुशी, साहिल, पाचरणे, जाधव, ईश्वरी, सिद्धी, सविता, सार्थक मुळे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर 40व्या क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. 40व्या प्रश्नाची ही जी प्रश्न आकृती आहे या ठिकाणी मुलांना तुम्हाला दिसत आहे. या प्रश्न आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर हा आकार कोणत्या पर्यायात येतोय हे मुलांना आपल्याला ओळखायचंय. चला विद्यार्थ्यांनो, 40व्या प्रश्नाचं निरीक्षण करा. हा जो आकार आहे हा आकार कोणत्या पर्यायात आलेला आहे हा आपल्याला मुलांना ओळखायचा आहे. लपलेली आकृती शोधा या घटकातील विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी प्रश्न पाहत आहोत.
40वा प्रश्न पहा. या ठिकाणी ही जी तिरपी रेष आहे या ठिकाणी आहे, ही आडवी रेष, त्यानंतर ही वर गेलेली रेष आणि तिथून या बाजूला आलेली रेष. तर हा आकार पर्याय नंबर ए मध्ये आलेला दिसतोय. म्हणून 40व्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर ए ही असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आदिती, श्रावणी, मयूर पाटील, प्रणाली खिल्लारे, मयूर सोनार, सार्थक मुळे, ओम, तसेच आदिती, सार्थक मुळे, जान्हवी, स्पृहा, प्रणीत, साहिल, स्वरांजली पाचरणे, सावली या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आजच्या तासिकेत आपण प्रश्न क्रमांक 31 ते 40 पर्यंतचे प्रश्न समजून घेतलेले आहेत. विद्यार्थ्यांनो, येणाऱ्या रविवारी आपल्याला या घटकावर मानसिक क्षमता चाचणीतील हा लपलेली आकृती शोधा हा जो घटक आहे या घटकावर परीक्षा घ्यायची आहे. त्यामुळे आजपर्यंत ज्या आकृत्या झाल्या त्या सर्व आकृत्यांची जी स्पष्टीकरण आहेत ही स्पष्टीकरण मुलांना तुम्ही लक्षात घ्या आणि या प्रश्नांची उत्तर कशा पद्धतीने शोधायचं हे ओळखायचंय तुम्ही. परीक्षेला या आतापर्यंत आपण ज्या आकृत्या पाहिल्या त्यातील एकही आकृती परीक्षेला येणार नाही. परीक्षेला येणाऱ्या आकृत्या सर्व नवीनच वेगळ्याच असणार आहेत. परंतु या आकृत्यांचा तुम्ही जर सराव केला तर यांची उत्तर कशी शोधायची याचा आपल्याला प्रॅक्टिस होते. म्हणून या घटकातील प्रश्नांची तुम्ही तयारी करा. येणाऱ्या रविवारी आपण या घटकावर परीक्षा घेणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया.